नमस्कार, मी मधुकर दशरथ सस्ते, राहणार गिरवी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. अं, द्रा आपली द्राक्षे याचं पानदेठ परीक्षण तेविसाव्या दिवशी केलं. तेविसाव्या दिवसापासून जो प्लॉट आपला पूर्ण ट्रेसमध्ये होता, त्यातून ते ट्रेसमधून बाहेर पडून त्याला वेळेवरती औषधं घेऊन अं, व्यवस्थित स्ट्रेसमधून बाहेर काढला. पानदेठ परीक्षण केल्यानंतर आपल्याला त्याच्यात फॉस्फरस कमी दाखवत होता. फॉस्फरसचं प्रमाण जाधव साहेबांनी वाढवल्यामुळं आपल्याला त्याच्यातून सेटिंगचा प्रॉब्लेम आला नाही. पाऊस एवढा मोठा पाऊस असून सुद्धा सेटिंग, लांबी आणि ट्रेस मधून प्लॉट बाहेर निघाला. नंतर फ्लावरिंग मधून आपण फ्लावरिंगच्या टाइमला आपण पेपर झाकला. पेपर झाकल्यानंतर कॅनॉपी बिनॉपीला सगळा रिस्पॉन्स चांगला मिळाला. त्याच्यामुळं अं, पानदेठ परीक्षणामुळं घडाची लांबी, सेटिंग मापात झालं, थिनिंग वाचतंय. थिनिंग आमचे पंधरा दहा ते पंधरा टक्केच करायला लागते, तो खर्च कमी झाला आहे. औषधाचं बी प्रमाण अं, वेळेत माझे मार्गदर्शन असल्यामुळे कमी प्रमाण होते, व्यवस्थित स्प्रे राहते सगळे. मालाची क्वालिटी चांगली केली आणि व्यापारी जर आपले फायनल चांगले राहिले तर मार्केटमध्ये मालाचे रेट चांगले मिळतात. त्याचं गेल्या वर्षी आम्हाला उदाहरण मिळालं की योगेश भाऊ जगदाळे आणि राजेंद्र येलपल्ले यांनी आपला माल एकशे बत्तीस रुपये किलोनी जाग्यावरून पूर्ण खर्च, पॅकिंग बिकिंग सगळा खर्च त्यांनी करून आपल्याला त्यांनी मालाचे पेमेंट इथं जागेवरती कॅश पेमेंट दिले. आयडियल फाउंडेशनचे जाधव साहेब व जगताप साहेब यांच्यामुळं आम्हाला खर्चाची खूप बचत झाली. त्यांचं सहकार्य लाभलं, त्याबद्दल धन्यवाद.